हरियाणा विधानसभेतून मोठी बातमी समोर येते. हरियाणामध्ये भाजपनं जोरदार कमबॅक केलेला आहे. हरियाणात सध्या भाजप 49 जागेवरती आहे, Congress 35 जागांवरती आहे आणि इतर पक्षांना 6 ठिकाणी आघाडी आहे. त्यामुळेच आता भाजप हरियाणामध्ये पुन्हा आपली सत्ता आणणार, तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार असा विश्वासच भाजप पक्षश्रेष्ठींकडून, भाजपच्या नेत्यांकडून व्यक्त केला जातोय. काही वेळापूर्वी JP Nadda यांनी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक सुद्धा बोलावली होती. आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठीच हरियाणाचा हा निकाल महत्त्वाचा असेल असं JP नड्डांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. भाजपमध्ये चित्र सगळं पालटलं आहे. Congress ला मागे टाकत भाजपनं मुसंडी घेतलेली आहे. काही सकाळपासून जेव्हा मतमोजणीला सुरुवात झाली होती तेव्हा Congress आघाडीवरती होतं, मात्र गेल्या एका तासापूर्वी अचानक उलटफेर झाला आणि भाजपने Congress ला मागे टाकलं. Congress फक्त 35 जागांवरती आघाडीवरती आहे, तर भाजप 49 चा आकडा गाठलाय. आपण पाहिलं तर 46 हा मोठा आकडा असतो, सर्वात मोठी जी आकडेवारी आहे ती त्याचाही आकडा पार करून भाजपने 49 जागांवरती आघाडी घेतली आहे. म्हणजे एक हाती सत्ता स्थापन करण्यासाठी भाजप हरियाणा तयार झाल्याचं समजतंय. तर यानंतर जम्मू काश्मीरमधून मोठी बातमी, Congress आणि नॅशनल Congress नं बहुमताचा आकडा गाठलाय. जम्मू काश्मीरमध्ये 52 जागी या दोघांची अलायन्स जी आहे ती आघाडीवरती आहे. जम्मू काश्मीरमध्ये भाजप फक्त 26 जागांवरती आहे, तर इतर पक्षांना 12 ठिकाणी आघाडी मिळते. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये Congress आणि नॅशनल Congress यांची जी अलायन्स आहे ते सत्ता स्थापनेच्या दिशेने आपल्याला जाताना दिसतंय. Congress मध्ये जल्लोष केला जातोय, कार्यकर्ते पेढे वाटून लाडू खाऊन आपला आनंद व्यक्त करतायत, आतषबाजी केली जाते. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये गेल्या 10 वर्षांपासून ही पहिली निवडणूक आहे. 2018 नंतर जम्मू काश्मीरला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळाल्यानंतर ही पहिली निवडणूक आहे आणि त्यामध्ये Congress सत्ता स्थापन करणार असल्याचं दिसतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.